श्रीलक्ष्मीची कृपा आपल्यावर व्हावी तिने आपल्या घरात सतत वास करावा पैसा शांती समाधान घरात नांदावे म्हणून श्रीमहालक्ष्मीचे व्रत करतात हे व्रत केल्याने मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होतात श्रीमहालक्ष्मीची अनेक नावे अनेक रूपे आहेत पार्वती सिंधुकन्या महालक्ष्मी लक्ष्मी राजालक्ष्मी गृहलक्ष्मी सावित्री राधिका रासेश्वरी चंद्रा गिरिजा पद्मा मालती सुशीला अशा विविध नावानी या ओाया सर्वाभूति श्रीमहालक्ष्मी की ध्यानी घयावी अहा है द्वापारयुगत अपल भारत सौराष्ट्रदेश तेथे एक राजा राज्य करीत होता त्याचे भद्रश्रवा तो शूर होता दयालु होता प्रजादक्ष होता चार वेद सहा शास्त्रे अठरा पुराण ज्ञान्यालाते अशात्या राजा राणी नाव होते सुरतचंद्रिका राणी रूपाने सुंदर होती सुलक्षणी होती आणि पतिनिष्ठ होती त्यांना एकूण आठ अपत्ये होती सात पुत्र आणि त्यांच्यानंतर झालेली एक कन्या राजाराणीने कन्येचे नाव शांबाला ठेवले होते एकदा देवीच्या मनात आले आपण राजाच्या राजप्रासादी रहावे त्याने राजा आणखी सुखी होई फजेलाही तो आणखी सुख देईल गरीबाकडे राहिले तर सगळ्या संपत्तीचा तो एकटचा उपभोग घेईल म्हणून देवीने एका महातारीचे रूप घेतले फाटकी वस्त्रे आली आधारासाठी काठी घेतली आणि काठी टेकत टेकत ती राणीच्या महालाच्या दाराशी आली तिला पाहताच एक दासी पुढे आली तिने महातारीला विचारले कोण ग बाई तू कुठून आलीस काय काम काढलस तुझं नाव काय गाव काय काय हवं तुला महातारीचे रूप घेतलेली श्रीमहालक्ष्मी म्हणाली माझं नाव कमलाबाई द्वारकेला राहते मी तुझ्या राणीला भेतायना आलेय कुठे आहे ती दासी म्हणाली राणीसाहेब महालात आहेत त्यांना सांगायला गेले तर त्या माझ्यावरच रागावातील तुला त्या कशा भेटतील तुझ्या अवतार पाहून तुला त्या हाकलूनच देतील तू इथेच थोडा वेळ आडोशाला थांब महातारीला राग आला ती संतापून म्हणाली तुझी राणी गेल्या जम्मी एका वैश्याची पत्नी होती तो वैश्य फार गरीब होता त्यावर व त्या दोघांची नेहमी भांडणे होत नवरातीला मारहाण करी ह्या त्रासाला कंटाळून एक दिवस ती घर सोडून गेली आणि जंगलात उपाशी तापाशी भटकू लागली तिची ती अवस्था पाहून मला तिची दया आली मी तिला ऐश्वर्य सुख आणि संपत्ती देणाऱ्या श्रीमहालक्ष्मी व्रताची माहिती सांगितली त्याप्रमाणे तिने ते व्रत केले तिच्या व्रताने महालक्ष्मी प्रसन्न झाली तिचे दारिद्र्य संपले तिचे घर संपत्ती समृद्धीने भरले तिच्या जीवनात आनंद भरला मृत्यूनंतर लक्ष्मी व्रत ती दोघे पतीपत्नी लक्ष्मी लोकात वैभवात राहिली या जन्मी त्यांचा जन्म राजकुळात झाला आहे देवीच्या खुपेने ती आता राणीपदावर बसली आहे भातारीचे बोलणे ऐकून दासीच्या मनात जिज्ञासा निर्माण झाली तिने भातारीला पाणी दिले नमस्कार केला आणि म्हणाली मला सांगाल ते व्रत मी करीन ते नेमाने उताळ नाही माताळ नाही घेतला वसा टाकणार नाही भातारीने दासीला लक्ष्मी व्रताची माहिती सांगितली मग ती उठली व काठी टेकीत निघणार तेवढ्यात राणी तरातरा तरा, तरा महालापूळ बाहेर आली फाटक्या वस्त्रातील भातारीला पाहताच ती संतापली आणि उरवटपणे म्हणाली कोण तू तेरडे इथे कशाला आलीस जा इथून तिने पुढे होऊन भातारीला घालवून दिले पी भातारी म्हणजे प्रत्यक्ष महालक्ष्मीच होती हे राणीला कळले नाही गाणीच्या तो उर्मटपणा पाहून महालक्ष्मीने तिथे न थांबता स्वस्थानी जाण्याचे ठरवले राणीचा महाल सोडून म्हातारी निघणार तोच एक मुलगी लगबगीने बाहेर आली ती मुलगी होती राजकन्या शांबाला तिने येऊन म्हातारीला नमस्कार केला निकलवारून म्हणाली आजी राघाऊ नका माझी आई चुकली तिच्यासाठी मला क्षमा करा मी तुमच्या पाया पडते राजकन्याचे ते बोलणे ऐकून श्रीमहालक्ष्मीला तिची दया आली इने श्यामबालाला लक्ष्मीव्रताची माहिती सांगितली तो दिवस मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार होता पुढे त्या दासीने लक्ष्मीव्रत केले तिची स्थिती सुधारली दासीपण सोडून ती संसार सुखाने करू लागली राजकन्या श्यामबालानेही भक्तिभावाने सांगितल्याप्रमाणे महालक्ष्मी व्रत केले सगळे नेमधर्म पाळून दर गुरुवारी तिने ते व्रत केले शेवटच्या गुरुवारी उद्यापन केले लवकरच श्यामबालाच्या विवाह सिद्धेश्वर नावाच्या राजाच्या मालाधर नावाच्या राजपुत्राशी झाला तिला राजवैभव मिळाले लक्ष्मीव्रताच्या प्रभावाने तिच्या संसार सुखासमाधानाचा चालू लागला पण इकडे भद्रश्रवा व राणीचंद्रिका यांना हळूहळू त्यांचे सगळे वैभव ऐश्वर लयाला गेले चंद्रिका राणी होती ती स्थिती आता बदली अन्नपाण्यालाही ती महाग झाली भद्रश्रवाला फार वाईट वाटे पण तो तरी काय करणार एक एक दिवस चिंतेने उगवत होता तसाच मावळात होता एक दिवस भद्रश्रवाला वाटले मुलीकडे जावे तिला पहावे आणि चार आठ दिवस तिच्याकडे रहावे त्याप्रमाणे तो जाव्याच्या राज्यात आला चालून चालून तो खूप दमला होता म्हणून थोडा वेळ विश्रांती घेण्यासाठी तो एका नदीच्या काठी बसला राणीची दासी नदीवर येत होती तिने भद्रश्रवाला ओळखले दासी धावत महालात गेली राजाला बातमी सांगितली शांबालालाही ते समजले शांबाला आणि मालाधराने रथ पाठवून भद्रश्रवाला मोठ्या मानसन्मानाने राजवाड्यात आणले आणि त्याचा आदर सत्कार केला काही दिवस जाव्या आणि मुलीचा पाहुंचार घेत भद्रश्रवा राजवाड्यात राहिला आता परत जायचे विचार त्याच्या मनात घोळलू लागले जाव्याला त्याने तसे सांगितले जाव्याने संमती दिली भद्रश्रवा परक जायला निघाला तेव्हा शांबालाने एक हंडा भरून धन पित्याला दिले तो हंडा घेऊन भद्रश्रवा घरी आला मुलीने धनाने भरलेला हंडा दिला आहे हे ऐकून सुरतचंद्रिकेच्या आनंद गगनात मावेना घाईघाईने तिने हंडावरचे झापण काढले आत पाहते तर काय हंड्यात धन नव्हतेच हो हंड्या होते फक्त कोळसे महालक्ष्मीच्या अबकृपेने हंड्यातल्या धनाचे कोळसे झाले होते चंद्रिकेने कपालावर हात मारून घेतला भद्रश्रवा हा चमत्कार पाहून चकित झाला होता दुःखाचे दिवस संपत नव्हते दारिद्र्याचे भोग सुटत नव्हते सुरपचंद्रिकेला एक एक दिवस काटताना जीव मेटाकुटीला येता होता एक दिवस सुरतचंद्रिकेच्या मनातही लेकीला भेटायची इच्छा निर्माण झाली त्याप्रमाणे ती लेकीच्या घरी जाण्यासाठी निघाली तो दिवस मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार होता सुरतचंद्रिका लेकीच्या घरी पोहोचली तेव्हा शांबाला व्रताचे उद्यापन करीत होती शांबालाने आईकडूनही व्रत करवून घेतले चार दिवस मुलीकडे राहून सुरतचंद्रिका परत आपल्या गावात आली लक्ष्मी व्रत केल्यामुळे काही दिवसांतच त्यांना त्यांचे पूर्वीचे वैभव परत मिळाले राज्यप्राप्ती झाली पुढे काही दिवसांनी आई वडिलांना भेटण्यासाठी म्हणून शांबाला माहेरी आली पण बाप भेटायला गेला असताना त्याला शांबाळेने कोरसा भरलेला हंडा तरी दिला होता पण आपल्याला मात्र काहीच दिलं नाही हा राग राणीच्या मनात होता त्यामुळे शांबाळेचे वावे तसे स्वागत कुणी केले नाही राणीने एक प्रकारे तिचा अपमान्स केला होता पण शांबाळेला आईचा राग आला नाही ती पुन्हा आपल्या घरी जाण्यासाठी निघाली निघाताना तिने पूर्वी बापाला दिलेला हंडा परत घेतला त्यात मीठ भरले व तो हंडा घेऊन ती आपल्या सासरी आली स्मग्री आल्यावर मालाधराने शांबाळेला विचारले माहेराहून काय आणलंस शांबाळेने बरोबर आणलेल्या हंड्याकडे बोर्ड दाखवले मालाधराने झाकण काढून आत पाहिले तर हंड्यात मिठाचे खडे मालाधराने चकित होत पत्नीला विचारले हे काय या मिठाचा काय उपयोग शांबाळ्या म्हणाली थोडं थांबा म्हणजे कळेलच त्या दिवशी शांबाळाने कुठल्याच पदार्थात मीठ घातले नाही सगळेच पदार्थ अळळी मालाधार जेवायला बसल्यावर तिने त्याला सगळे पदार्थ वाढले सगळ्या जेवण त्याला अळणी लागले मग शांबाळेने पानात थोडे मीठ वाढले अन्नपदार्थात ते मिसळताच बेचव अन्नाला चव आली हा मिठाचा उपयोग शांबाळा पतीला म्हणाले मालाधरलाही तिचे म्हणणे पटले ऑन्सो रीड मार्गशीर्ष गुरुवार व्रत थोडक्यात जे कुणी महालक्ष्मी व्रत श्रद्धेने आणि मनोभावे करतील त्यांना श्रीमहालक्ष्मी प्रसन्न होऊन त्यांच्यावर तिची कृपा होईल पण श्रीमंती आल्यावर सुद्धा माणसाने उतू नये नित्यनेमाने श्रीमहालक्ष्मी व्रत करावे देवीचे मनन चिंतन करावे म्हणजे देवी सदैव तुमच्या पाठीशी उभी राहील तुमची कामना पूर्ण करील महालक्ष्मीची ही कथा कहाणी गुरुवारची सुफल संपूर्ण शांते शांते शांती शांते शांते शांते